या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण या विषयीची थोडक्यात माहिती सांगितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये चार वेदांपैकी पहिला वेद जो ऋग्वेद आहे या विषयीची माहिती सांगणार आहे. ऐका तर मग. नमस्कार, मी रमेश. आपण सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी या अगोदर सांगितल्याप्रमाणे दहा पंधरा मिनिटांचे व्हिडिओ तयार करून आपल्या वेदांची संपूर्ण माहिती सांगणे हे खूप अवघड आहे, परंतु त्याविषयीची थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करतो. ऋग्वेद हा हिंदू धर्मातील व भारतीय वैदिक संस्कृतीतील सर्वात प्राचीन आणि पवित्र धर्मग्रंथ मानला जातो. ऋग्वेद हा चार वेदांपैकी एक असून त्याची रचना चार वेदांमध्ये सर्वप्रथम झालेली आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे जे चार वेद आहे त्या वेदांपैकी सर्वप्रथम हा वेद निर्माण झालेला आहे. या चार वेदांपैकी पहिला आणि प्रमुख हा ऋग्वेद मानला जातो. या ऋग्वेदामध्ये विविध देवी देवतांच्या स्तुतीसाठी रचलेली सूक्ते म्हणजे स्तोत्रे आहेत. ऋग्वेद हे भारतीय साहित्यातील सर्वात जुने साहित्य आहे. अनेक शतके मौखिक परंपरेने म्हणजे फक्त तोंडाने पाठ असलेले त्या परंपरेने ते जतन केला गेला आणि त्यानंतर तो लेखी स्वरूपात आणला गेला. आणि या ऋग्वेदाच्या रचनेचे ठिकाण बहुतेक सप्तसिंधू प्रदेशात म्हणजे सिंधू नदीच्या दोन्ही तीरावरील प्रदेशामध्ये याची रचना झालेली आहे. ऋग्वेद संस्कृत वाङ्मयातील पहिला ग्रंथ आहे. ऋग्वेदामध्ये एकूण दहा मंडळे, एक हजार अठ्ठावीस सूक्ते, दहा हजार चारशे बासष्ट ऋचा आणि दहा हजार पाचशे एकोणनव्वद मंत्र आहेत. निसर्गातील विविध शक्तींना देवता मानले आहे. ऋग्वेदातील प्रत्येक मंत्रास ऋचा म्हणतात. अनेक ऋषींनी मिळून वेगवेगळ्या देवी देवतांची स्तुती करणारी ही सूक्ते रचली आहेत. त्यांची स्तुती गाणारी कवने ऋग्वेदात आहेत. ऋग्वेदाच्या मांडणीची व्यवस्था महर्षी व्यास यांनी केली आहे. ऋग्वेदातील सूक्तांचे कर्ते ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीनही वर्णाचे लोक आहेत. ऋग्वेदामध्ये पाठभेद नाहीत. अग्निमुळे पुरोहितम हा ऋग्वेदातील पहिला मंत्र असून अग्निसूक्ताने ऋग्वेदाचा प्रारंभ होतो.
पाणिनीच्या काळात ऋग्वेदाचा अर्थ समजण्यासाठी पदे, क्रम इत्यादी व्यवस्था निर्माण झाली. ती पदे न फिरवता तशीच म्हटली जावीत यासाठी जटापाठ आणि घनपाठ म्हणण्याची पद्धत सुरू झाली. आपल्याला जटापाठ आणि घनपाठ हे माहीत असणार. ऋग्वेद हा स्तुतीपर असून पद्ममय आहे. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातल्या पुरुषसुक्तात तीनही वेदांचा उल्लेख आहे. श्रीसुक्त हे देवीच्या वर्णनपर असलेले प्रसिद्ध सुक्त ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात आहे. पुरुष सुक्तमध्ये विराट पुरुषाची संकल्पना मांडलेली आहे. या विराट पुरुषाच्या विविध अवयवांपासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णाची निर्मिती झाली असे वर्णन केलेले आहे. वैदिक ग्रंथ अनेक ऋषीमुनींनी रचलेले असल्यामुळे त्यांना अपौरुषेय असे म्हणतात. तसेच हे ग्रंथ पाठांतराद्वारे गुरुकडून शिष्याकडे हस्तांतरित झालेले आहेत. रुच धातूचा अर्थ पूजा करणे असा आहे. यावरून रुचा या शब्दाचा अर्थ स्तुतीपर कविता असा होतो. वेद शब्दामध्ये विद असा धातू आहे, त्याचा अर्थ ज्ञान असा होतो. अशा दहावीस ऋचांचे एक पद म्हणजे एक सुक्त. अशा दहावीस सुक्तांचे एक अनुवाक व अनेक अनुवाकांचे एक मंडल अशी दहा मंडले ऋग्वेदामध्ये आहेत. ऋग्वेदातील मंत्र हे अतिशक्करी, अनुष्टुप, गायत्री, जगती, द्विपदाविराज, पंक्ती अशा विविध छंदात रचलेले आहेत. ऋग्वेदात अग्नी, अश्विनी कुमार, इंद्र, उषा, द्यावा पृथ्वी, मरुत, मित्रावरुण, पुषा, ब्रह्मणस्पती, वरुण, सूर्य अशा विविध देवतांवरच्या सुक्तांची रचना दिसते. देवता सुक्ते, संवाद सुक्ते, लौकिक सुक्ते, ध्रुपद सुक्ते, आपरी सुक्ते असे सुक्तांचे विविध प्रकार ऋग्वेदात आढळतात. मृत्यूनंतरच्या जीवनासंबंधी काही विचार मांडताना ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात देवता अंतरिक्षातून मानवाच्या हालचालीचे निरीक्षण करतात असे म्हटले आहे. सर्व देव अमर आहेत व ते आपल्या पूजकांना अमरत्व देण्यास तयार असतात. मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याचा पार्थिव देह हा मातीत मिसळून जातो, पण त्याचा आत्मा मात्र अमर असतो. सृष्टीच्या उत्पत्तीचे सूक्तही ऋग्वेदात आहे. हे जग देवाहूनही श्रेष्ठ अशा कोणा उत्पादकाकडून निर्माण झाले असावे. तो उत्पादक म्हणजे पुरुष विश्वकर्मा, हिरण्यगर्भ किंवा प्रजापती या नावाने ओळखला जातो. ऋग्वेदातील पुरुषसूक्तात म्हटले आहे की देवांनी विराट पुरुषाला बळी दिला व त्याच्या अवयवांपासून बहुविध सृष्टी निर्माण झाली आहे.
हिरण्यगर्भ प्रथम निर्माण झाला व त्याने सृष्टी निर्माण केली असेही काही ठिकाणी म्हटले आहे. काही ठिकाणी पाणी हे सृष्टीचे बीज आहे असे देखील म्हटले आहे. पापी दुष्ट लोकांना परलोकात स्थान नाही. यमाचा दूत म्हणून कपोत हा या पापी आत्म्यांना अंधकारात व दुःखमय अशा निवासस्थानी आणतो. अशा या निवासस्थानी अधार्मिक, यज्ञ न करणारे, असत्य बोलणारे व आचारहीन लोक राहतात. पुण्य आत्म्यांना परलोकी स्थान आहे. ऋग्वेदात धर्म हा शब्द सुमारे छप्पन वेळेस आला आहे. नैतिक कायदे व आचार असा काहीसा अर्थ काही या ठिकाणी होतो. मनुष्याच्या शरीर मन बुद्धीची पूर्णत्वाच्या दिशेने चाललेली साधना आणि त्या साधनेचे फलित म्हणजे त्याच्या ठिकाणी होणारे सत्याचे प्रकटन, त्याच्या ठिकाणी होणारे शिवत्वाचे, शुभत्वाचे, ईश्वरत्वाचे होणारे प्रकटन हा दुहेरी आशय त्यामध्ये आहे. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात सृष्टीच्या उत्पत्तीबद्दल तत्वज्ञानपर विचार मांडणारी सूक्ते आहेत, जसे की पुरुष सूक्त आणि नासदीय सूक्त. मृत्यूनंतरचे जीवन दहाव्या मंडलात मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दलही काही विचार आढळतात. त्यात म्हटले आहे की देव मानवी हालचालींचे निरीक्षण करतात आणि आत्मा अमर असतो. सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाबाबतीत बोलायचं झालं तर ऋग्वेदातील वर्णनांवरून त्या काळातील लोकांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाची माहितीसुद्धा मिळते. ऋग्वेद हा श्रुती म्हणजे ऐकून जतन केलेले ज्ञान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र ग्रंथांपैकी एक आहे. हा ग्रंथ प्राचीन भारतीय संस्कृती, विचार आणि जीवनशैली समजून घेण्यासाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक स्रोत आहे. या पुढील व्हिडिओमध्ये यजुर्वेद या वेदाविषयीची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.